अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami समर्थ महाराज की जय. आजचा अध्याय आहे 21वा, भाग पहिला. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञाननिका, तये प्रेतजननीसी. ब्रह्मचारी म्हणे नारीसी, मूढपणे दुःख करीसी, कोण वाचला धरणीसी, या संसारी सांग मज. उपजला कोण मेला कोण, उत्पत्ती झाली कोठोन, जळात उपजे जैसा फेन, बुदबुद राहे कोठे स्थिर, जैसा देह पंचभूती, मिळोनी होय आकृती, वेगळी होता पंचभूती, अव्यक्त होय देह जाण, तया पंचभूताचे गुण, माया पाशी वेष्टोन, भ्रांती लाविली मी देह म्हणोन, पुत्र मित्र कलत्रमिशे, सत्वरज तमोगुण, तया भूतापासून, सगळाली केली लक्षण, होती एका एक चित्ते, देवत्व होय सत्वगुण, रजोगुण मनुष्य जाण, दैत्यासी तमोगुण, गुणानुसारे कर्मे घडती, जेणे कर्मे आचरती, सुकृत अथवा दुष्कृती, तैशीच होय फळप्राप्ती, आपुले आपण भोगावे, जैसी गुणाची वासना, इंद्रिये तया धीन जाना, माया पाशी वेष्टोनी गहना, सुखदुःखे लिप्त करीती. या संसार वर्तमानी, उपजती जंतु कर्मानुगुणी, आपुल्या आर्जवापासुनी, सुखदुःखादी भोगिती, कल्पकोटी वरुषे जासी, असती आयुष्य देवऋषी, न सुटे कर्म तयासी, मनुष्याचा कवन पाड, एखादा नरदेहादीन, काळ करी आपुले गुण, कर्म होय अनेक गुण, देहधारी येणे परी, जो असे देहधारी, तयासी विकार नाना परी, स्थिर नव्हे तो निर्धारी, आपुले पाप म्हणावया, या कारणे ज्ञानवंत, संतोष न करी उपजत, अथवा नरा होय मृत्यू, दुःख आपण करू नये. जंदी गर्भ संभव होता, काय दिसे आकारता, अव्यक्त दिसे व्यक्तता, सेवेची होय अव्यक्त पै, बुद बुद निगती जैसे जळी, सवेची नष्ट तात्काळी, तैसा देह सर्व काळी, स्थिर नव्हे सर्वथा. जदी गर्भ प्रसव झाले, विनाशी म्हणून जाणिले, कर्मानुबंधी जैसे फळे, तैसे भोगणे देहासी. कोणी मारती पूर्ववयेसी, अथवा मरती वृद्धपणेसी, आपुले अर्जती असती जैशी, तेने परे घडे जाण.
मायापाशी वेष्टोनी. म्हणती पिता सुत जननी, कलत्र मित्र तेणे गुणी, आपुले आपुले म्हणती मूळ. निर्मळ देह म्हणो जरी, उत्पत्ती मासुरी धीरी, मळमूत्रात अघोरी उद्भव झाला परियेसा. कर्मानुसार उपजतांची, ललाटी लिहितो विरंची, सुकृत अथवा दुष्कृतेची भोग भोगणे म्हणोनी. ऐसे कर्म काळासी जिंकिले नाही परियेसी, या कारणे देहासी नित्यत्व नाही परियेसा. स्वप्नी निधान दिसे जैसे, कोणी धरावे भरवसे, इंद्रजाल गारुड जैसे, स्थिर केवी मानिजे. तुझे तूची सांग वहिले, कोटी वेळा जन्म झाले, मनुष्य किंवा पशुत्व लाधले, पक्षी अथवा कृमिरूप. जरी होतीस मनुष्य योनी, कोण कुणाची होतीस जननी, कोण कुणाची होतीस गृहिणी, सांग तुझे त्वा निश्चये. कवन तुझी माता पिता, जन्मांतरीची सांग आता. वाया दुःख करीसी वृथा, पुत्र आपुला म्हणोनी. पंचभूतात्मक देह, चर्ममांस अस्थि मज्जा समूह, वेष्टोनिया नवदेह, मळबद्ध शरीर नवे. कैचा पुत्र कोठे मृत्यू, वाया भ्रमोनी का रडत, सांडोनी द्यावे कैचे प्रेत, संस्कारिती लोकहितार्थ. येणे परी ब्रह्मचारी, सांगे तत्व विस्तारी, परी सोनिया विप्रनारी, विनवितसे तयासी. विप्रवनिता तये वेळी, विनवितसे करुणा बहाळी, स्वामी निरोपिले धर्म सकळी, परी स्थिर नव्हे अंतकरण. प्रारब्ध प्रमाण म्हणो जरी, तरी का भजावा श्रीहरी, परीस संपर्के लोह जरी, सुवर्ण न होय कोण बोले. आम्ही पहिले दैवहीन, म्हणोनी धरिले श्रीगुरुचरण, अभय दिदले नाही मरण, म्हणोनी विश्वासलो आम्ही. एखाद्या नरा येता ज्वर, धुंडीत जाय वैद्यघर, औषध घेऊनी प्रतिकार, सेवेची करीती आरोग्यता. एके समयी मनुष्यासी, आश्रय करीती करुणेसी, साह्य होय भरवसी, आली आपदा परिहारी. त्रयमूर्तीचा अवतार, श्री नरसिंह सरस्वती असे नर, तेने दिधला असे वर, केवी असत्य होय सांगे, आराधिले म्या तयासी, वर दिधला गा मजसी, त्याचा भरवसा मानसी, धरोनी होते स्वस्थ चित्त. विश्वासुनी असता आपण, केवी केले निर्माण, कैसे झाले माझे मूर्खपण, म्हणोनी स्वामी निरोपिसी. या कारणे आपण आता, प्राण तेजीन तत्वता, देह समर्पिन श्रीगुरुनाथा, वाढो कीर्ती तयाची. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.